मी शो करतो जर मोठा झाल्यापेक्षा मी भारतीय विद्यार्थी सेनेपासून काम करतो आहे कार्यकर्ता तसेपासून काम करतो आहे एका काम करतोय तसं रुपाली ताई पण एका कॅरेडरमध्ये काम करत होते आज तुम्ही जर बघितलं त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सर्वांगीण सगळ्या विषयांना स्पर्श करून महिलांच्या संदर्भातले जे सगळे विषय आहे ते टोटल विषय घेतले आणि त्यांना त्या दृष्टीने मदत करण्याच्या दृष्टीने त्यांनी सांगितलं मुलींनी कशा पद्धती सोशल मीडियाचा वापर करावा स्वतः कसं उठून उभं राहावं कशा पद्धतीने पालकांना तुम्ही कन्व्हिन्स करावं या संदर्भात इतके विस्तृत जर कोण सांगत आहे तर ते कार्यकर्ता सांगू शकतो एखाद्या कुटुंबातून उठून आलेल्या व्यक्तीला एवढं सांगता येणार नाही ते फक्त शो मिरवण्यासाठी किंवा मिरवण्यासाठी पदक घेणारे काही लोक आहेत त्या लोकांसाठी माझा सल्ला होता की जो कार्यकर्ता अशापासून काम करतो त्याला सगळ्या गोष्टींची ही अडचण समजते आणि या मतदारसंघामध्ये किंवा महाराष्ट्र राज्यात देशामध्ये बाबासाहेबांनी जी घटना दिली सर्वसामान्य माणसासाठी दिली सत्तेचं विकेंद्रीकरण करण्यासाठी दिली याच्यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्ता जो असतो उद्याचा राज्यकर्ता बनला पाहिजे राजाच्या घरात राजा जन्माला आला नाही पाहिजे घराणेशाही पुढे गेली नाही पाहिजे हीच संकल्पना घेऊन आम्ही पुढे जात असताना काही लोक घराणेशाही पुढे लोटत असतात ती घराणेशाही काही कामाची नाही त्याच्या संदर्भामध्ये मी बोलत होतो आणि आज ताईंनी जे बोललं खऱ्या अर्थाने मला त्यांच्याविषयी अजून माझ्या मनामध्ये सन्मान वाढला की एखादी कार्यकर्ता महिला एखादा आयोगावर बसल्यावर किती चांगलं काम करू शकते महाराष्ट्र राज्यभरामध्ये म्हणजे गडचिरोलीपासून तर चांद्यापासून तर बांद्यापर्यंत फिरून मुलींच्या अडचणी समजून घेऊन त्यांच्यामध्ये काहीतरी प्रबोधन करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यांना मुख्य प्रवाह घेण्याचा प्रयत्न करतात हा पहिल्यांदा झालेला प्रयोग आहे हा महायुती सरकारमधल्या महिला आयोगाकडून झालेला प्रयोग आहे खऱ्या अर्थाने तो मला असं वाटतं की कौतुकास्पद आहे मुक्ताईनगरमध्ये आल्या मुक्ताईनगर सीमावर्ती तालुका आहे सीमावर्ती मतदारसंघ आहे त्याच्यामुळे मग खऱ्या अर्थाने त्यांचे स्वागत बी करतो अभिनंदन पण करतो आणि त्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी जे काम करतात शुभेच्छा पण देतो काही संध्या राष्ट्रवादीतच राहण्याचा निर्णय घेतलेला आहे तुम्ही या निर्णया नाही मी त्यांच्याकडे बघतच नाही निर्णय तर कुठे राहिला नाही त्यांच्या आला त्यांच्याकडे बघण्यासारखं काय आता तुम्ही बघितलं त्यांच्याकडे तुम्ही बघू बघू नाही याची स्थिती आहे त्यांच्याकडे खडसेंवर काय बोलायचं खडसेसारखा माणूस ते ए पी पी माझा जे आपल्या कट्ट्यावर सांगतो की राजकारणाचा स्तर राजकारण भाषा स्तर घालवला खाली गेला आहे अहो तुमच्या संदर्भात अनेकांनी लेख लिहिले राजकारण स्तर खाली तुम्ही घेऊन गेलात स सार्वजनिक भाषणामध्ये असली टिपण्या तुम्ही केल्या लोकांना घाणेट्याबद्दल तुम्ही बोललात पुण्याच्या एका का घाणेड्या गल्लीच्या संदर्भात तुम्ही बोललात तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे का तुम्ही कसे झाले इतके वर्ष लोकप्रतिनिधी कसे इतके मोठे नेते झाले हे मला कळत नाही आहे पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की खडसे आयुष्य संपले ना माझ्यासाठी खडसे संदर्भात बोलले म्हणजे वेळ वाया घालले आणि अशा माणसाला जर तशा भाषेत बोलायचं असेल तर ती योग्य वेळ येऊ दे इलेक्शनची ते त्या पद्धती त्या काळातही बोलू पण आज ती वेळ नाही आहे शेवटी महाराष्ट्राची जनताला मी पण जबाबदार राहून काम करतो माझ्या तोंडून एखादा चुकीचा शब्द गेला नाही पाहिजे जो त्यांच्या तोंडून जातो ते दमानेता यांच्या विरोधामध्ये एका महिला भगिनी संदर्भात काय बोलले त्यांच्या घरात महिला भगिनी आहे त्यांच्या संदर्भात कोणी बोलले त्यांना आवडेल का त्यामुळे अशा अनेक गोष्टी त्यांच्या तोंडून झालेल्या आहे अतिशय खालच्या पातळीवर बोलणारा नेता म्हणून जर कोणाची ख्याती असेल तर ते खडसेंची आहे तर ते खडसेंवर काय बोलायचं बोलताना पण चांगल्याकडे बोललं पाहिजे आणि एखाद्या पिक्चर मी भत्तर मार्केट किंवा फायदा लिए उनको छोडो बाकी देखील मी आमदार म्हणून काम करतानाच मी इतका समाधानी आहे या पाच वर्षामध्ये मी कधीच गेलो नाही कुठे मंत्रिपदाचा कार्यकर्ते असता कार्यकर्ता जोर असतो त्यांना वाटतं की असं झालं पाहिजे पण मी आमदार म्हणून काम करायला इच्छुक आहे भविष्यात आमदारकी जर मिळाली तर परत मी आमदार घेऊन काम करून मला मंत्रिपदे काही स्वप्न नाही मी मंत्री कधी होण्याची माझी डोक्यात पण नाही आहे आणि मला मंत्री नाही व्हायचं आहे ज्यांना मंत्री व्हायचं आहे ते तुमच्या जवळपास आहे तुम्ही रोहत्यांची बाईट घेता त्यांना मंत्री आहे म्हणून ते चाललेलं आहे सगळं आता इकडे मंत्री केलं तर इकडे मंत्री करण्याच्या दृष्टीने सगळे प्रयत्न चालले आहे कालपर्यंत ज्याला शिवाय दिल्या आहे त्याला जेलमध्ये टाकलं त्याला घरी बोलायचं त्याला समजून सांगाय झालं झालं कर काय काय पाहिजे ते सांग आणि भविष्यात तुला आम्ही मदत करू अशा पद्धतीत मतदारसंघामध्ये एक मोठा नेता प्रत्येकाला दररोज घरी बोलवतो आहे असे आमिषे दाखवतो आहे किंवा त्या पद्धतीत दबाव टाकतो आहे एकच मोठा नेता आहे मुक्तायनगर कोण करणार आहे ते काय ते मला नाव नाही इच्छा चालत मी तुम्हाला सांगितलं मला नाव घ्यायची इच्छा नाही आहे <laughs> प्रयत्न करणार मंत्री बिंत्री होण्यालाही आमचा विषय आहे ग्रामपंचायत सदस्य होऊन दाखवा ते कोथडी ग्रामपंचायतमध्ये निवडणूक लढवा ग्रामपंचायत सदस्य होऊन दाखवा कोथडी ग्रामपंचायतमधल्याही अनेक ग्रामपंचायतीच्या जागा भोगवट्याची जा, अतिक्रमण जागा भोगवटा करून स्वतःच्या कुटुंबाच्या नावावर लावून घेतले असे हे लोक ज्यांनी स्वतः जागा घेतल्या घर बांधल्या लोकांना ग्राम म्हणजे तुम्हाला अतिक्रमणची जागा विकली असे हे लोक लोकांना काय नाही देतील इथे हे सरकार लोकांना दोघं हाताने देत आहे लाडकी बहीण असेल क पंतप्रधानाचं कौशल्य विकास असेल तुम्ही बघितलं असेल मुलींना मोफत शिक्षण असेल हे कधी सरकारमध्ये इतके वर्ष राहिल्यावर त्यांच्या डोक्याच्या संकल्पना आल्या नाही पण या संकल्पना आता आल्यावर इकडे कार्यालय आहे इकडे कार्यालयामध्ये ते कामगारांचं आपण जे बोलतो कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून या दुसऱ्या कार्यालयामध्ये फॉर्म भरायचे आणि इकडून आणून तिकडे द्यायचे हे सगळी पद्धत चालली आहे एकामेकाला दोघं काम करतात तुम्ही ए पी पी माझ्यावर पाहिलं असेल की त्यांनी विचारला प्रश्न की तुम्ही भाजपचे आणि राष्ट्रवादी कार्यकर्त तुमच्या मागे फिरत नाही सांगितलं हो फिरता ही स्थिती मुक्तायनगरची आहे कोण भाजपचा कोण राष्ट्रवादीचा कधी समजत नाही आज सकाळी या बरोबर संध्याकाळी त्या बरोबर आणि रात्री त्या बरोबर ही स्थिती मुक्ताईनगरमधल्या काही लोकांची त्यांनी करून ठेवलेली आहे आणि असे लोक मुक्ताईनगरला नेतृत्व देत असतील तर मुक्ताईनगरवर दुर्दैव आहे आई मुग्दाई किमान वरिष्ठांना किंवा त्यांच्या वरिष्ठांना बुद्धी देव की ज्या माणसाने लोकसभेमध्ये त्यांचा उमेदवार पाडला ज्या माणसाने लोकसभेमध्ये उमेदवार पाडण्यासाठी पुढाकार घेतला सिंहाचा वाटा दाखवला आणि आता तोच म्हणतो त्या उमेदवाराला पाडून त्याचा बळी देऊन तोच म्हणतो होता मी भाजपचे राष्ट्रवादी राज़गे, मी राष्ट्रवादीचा आहे अरे तुम्हीच बोलला मी राष्ट्रवादीच्या प्राथमिक सदस्यपदाचा राजीनामा दिला माझ्याकडे क्लिप आहे दाखवू मी राष्ट्रवादीच्या प्राथमिक सदस्याचा राजीनामा दिला जळगावमध्ये जगवानीच्या कार्यक्रमात बोलले की मी भाजपमध्ये आलो आणि आता लगेच सांगता की मी आता राष्ट्रवादीच आहे अरे बोलताना तर किमान कन्फर्म करा नाही तर तो हरण चढला बी बिचारा इतका लाजीरोना होऊन जाईल की गावात फिरणारे ठीक आहे चला दादा एक शेवटचा प्रश्न आहे की झाला योजनेसाठी अनेक महिलांना पंधराशे रुपये मिळाले फायदा झाला मात्र ताईंनी आपल्या भाषणामध्ये बोलला की अनेक लोक या गोष्टीचा टीप देखील टीप देत आहे म्हणजे इतर लोक जे आहे त्यांना पंधराशे रुपयाची किंमत नाही आहे आता मला ते सांगायचंय तुम्हाला की सर्वसामान्य माणसाला टार्गेट ठेवून केलेला विषय आहे त्यांनी सांगितलं तो सोन्याचा चमचा घेऊन परतो ते पंधराशे रुपयाची टीप देतो टीप, ते ते टीप थी थी। आता ती मला माहिती नाही पण कुठेतरी टीप दिली असेल कारण टीप देण्याची संस्कृती आता वाढत चाललेली आहे आम्ही गरीब माणूस देऊ नये टिप टीप पहिल्यांदा तर आम्ही हॉटेलमध्ये जातच नाही जेवायला मग जो हॉटेलमध्ये जातो त्याची माहिती ताईंपर्यंत आली असेल कारण महिला आयोग आहे ते सगळी माहिती त्यांच्याकडे येते शासनाच्या केंद्रणामधली माहिती आहे